नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओली तूर घेतलेली आहे, तर या ओल्या तुरीपासून आपण चटणीचा प्रकार पाहणार आहोत. एकदम चटकदार चवदार अशी आज आपण चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी या ओल्या तुरीच्या शेंगा आपण सुरुवातीला सोलून घेणार आहोत आणि त्यामध्ये असलेले दाणे काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व तुरीच्या शेंगा सोलून घेणार आहे. आपल्या सर्व तुरीच्या शेंगा सोलून झालेल्या आहेत. छान असे आपल्याला तुरीचे दाणे भेटलेले आहेत. आता हे दोन ते तीन वेळा मी पाण्याने स्वच्छ करून चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, कढीपत्त्याची काही पाने, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे घालून आपण मिक्सरला पाणी न घालता हे मिरचीचा ठेचा वाटून घेणार आहोत. आपलं मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. तोपर्यंत आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये या तुरीचे दाणे टाकून घेऊया. आपण हे धुवून घेतल्यामुळे तुरीचे दाणे थोडे ओले आहेत, त्याच्यामुळे एक ते दोन मिनटं आपण हे असेच गॅस पॅनमध्ये सोक करून घेणार आहोत. आणि आता त्यानंतर एक चमचा पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा तेल टाकून घेतलेले आहेत आणि एक पाच मिनटं याला डाग पडेपर्यंत दाण्यांना आपण हे दाणे भाजून घेणार आहोत. तुरीचे दाणे आपले भाजले की गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे तुरीचे दाणे आपण थंड करून घेणार आहोत. थंड केल्यानंतर थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये ज्याच्यात आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे त्यामध्ये हे तुरीचे दाणे टाकून प्लस मोडवर एक ते दोन वेळाच फक्त फिरवून घेणार आहोत. जास्तही बारीक करायचं नाही, थोडं जाडसर अशी भरड ठेवायची आहे.
आता आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी आपली फुलली गेली पाहिजे. मोहरी आपली फुलली की त्यामध्येच मी टाकून घेणार आहे पाव चमचा हिंग आणि तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून एखाद दोन मिनटं आपण हे हिरव्या मिरचीचं वाटण तेलावर परतून घेणार आहोत. हिरव्या मिरचीचं वाटण परतल्यानंतर पाव चमचा हळद टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. आणि जी आपण तुरीच्या दाण्यांची भरड तयार केली होती ती टाकून हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तुरीचे दाणे आपण सुरुवातीला परतून घेतलेले होते, त्याच्यामुळे ओले दाणे असल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त आपण मसाले त्याच्यामध्ये एकजीव व्हावे त्यासाठी एका मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत. एका मिनिटानंतर आपण यामध्ये झाकण काढून चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आता बंद करायची. आपल्या तुरीच्या दाण्याची चटकदार चवदार अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरी, चपाती, पोळीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावू शकता. अशा पद्धतीने आपली ओल्या तुरीच्या दाण्याची चवदार अशी चटणी तयार झाली आहे.